बिलासपूरवरून चेन्नईला जाणारी 12851 आणि चेन्नईवरून बिलासपूरला जाणारी 12852 रेल्वेगाडी आता मूल रेल्वे स्थानकावर थांबणार असल्यानं मूल नगर परिषदेच्या अध्यक्षा रत्नमाला भोयर यांनी रेल्वे चालकांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं.
मूल तालुक्यातील जनतेच्या आग्रहास्तव केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहिर यांनी रेल्वे मंत्री पियुष गोयल यांच्याकडे पाठपुरावा करून मूल रेल्वे स्टेशनवर बिलासपूर चेन्नई या रेल्वेचा थांबा देण्यात यावा अशी मागणी केली होती. तर रेल्वे मंत्री यांनी 10 मार्च 2019 पासून रेल्वे स्टेशनवर थांबणार असल्याची माहिती मिळताच मूलच्या नगराध्यक्षा रत्नमाला भोयर, दामोदर मंत्री, ZRUCC केंद्रीय रेल्वे मुंबई, रमणीकभाई चव्हाण अध्यक्ष चंद्रपूर रेल्वे सुविधा संघर्ष समिती, अशोक रोहरा, डॉक्टर भूपेश भलमे, महावीर मंत्री चंद्रपूर, तर मूल नगर परिषदेचे उपाध्यक्ष नंदकिशोर रणदिवे, भाजपा शहराध्यक्ष प्रभाकर भोयर, नगरसेवक प्रशांत समर्थ, मिलिंद खोब्रागडे, अनिल साखरकर, भाजपा कार्यकर्ता विनोद बोभाटे, राकेश ठाकरे, श्रीकृष्ण ग्रुपचे किशोर कापगते यावेळी उपस्थित होते. तर प्रत्येक रविवारी 12851 या नंबरची बिलासपूर चेन्नई मूल रेल्वे स्टेशनवर थांबणार आहे. तसेच प्रत्येक मंगळवारी 12852 चेन्नई बिलासपूर ही देखील रेल्वे मूल रेल्वे स्टेशनवर थांबणार असल्याची माहिती स्टेशन व्यवस्थापक मनन कुमार यांनी दिली. तर बिलासपूर चेन्नई रेल्वे ही मूल रेल्वे स्टेशनला प्रथमच थांबल्यानं परिसरातील प्रवाशांना आता प्रवास करण्यास सहज सोपं होणार आहे आणि आता त्यामुळे परिसरातील प्रवाशांकडून आनंदाचं वातावरण देखील पाहायला मिळतंय.
श्री राम। आज मूल मारोडा स्टेशन पे गाड़ी नंबर 12851 बिलासपुर चेन्नई का स्टॉपेज हुआ। बहुत बहुत मैं भैया को आभारी हूँ कि भैया ने बहुत अथक प्रयास से इस गाड़ी का मूल मारोड़ा स्टेशन पे स्टॉपेज दिया है और इसकी उन्नति के लिए बहुत बहुत <clears throat> संघर्ष कर रहे हैं। इसमें थोड़ी सी बहुत स्टेशन में कमी है। एक तो जो है फर्स्ट क्लास वेटिंग रूम जो है वो बिल्कुल बराबर नहीं है, उसको वेटिंग रूम को अच्छा से करना चाहिए क्योंकि अब ये बड़ी बड़ी गाड़ियाँ यहाँ रुकने वाली है। और दूसरी बात, प्लेटफॉर्म भी छोटा है, उसको भी बड़ा बड़ा करना चाहिए। और दूसरी बात, आज मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ भैया को कि पूना गाड़ी जो काजीपुर से पूना चलती है वो गाड़ी भी हफ्ते में 2 दिन हो गई है, इसलिए पब्लिक को बहुत सुविधा होगी।
शहरात रेल्वे स्टेशनचा थांबा मिळाला आहे, बिलासपूर चेन्नई, आणि आम्ही त्यांचं स्वागत केलं, नुकतंच स्वागत केलं. हंसराज भैया यांनी हा जो आम्हाला इथे थांबा दिला, फारच फारच म्हणजे अगदी त्यांचे जे उपकार आहेत ते मूलवासियांना ह्या थांब्यामुळे फार झालेत, कारण की आज रायपूरला जातो म्हटलं, बिलासपूरला जातो म्हटलं तर आम्हाला एकतर नागभीडला जावं लागायचं किंवा बल्लारशाला, चंद्रपूरला जावं लागायचं. आता ती जी दगदग आहे ती दगदग कमी झालेली आहे. मूल शहरातील काही मुले शिकायला पण असतात तिथे. आताच नुकतीच एक रायपूरवरून शिकलेली मुलगी इथे मूल शहरातली ती पहिली प्रवासी आहे जी इथे आलेली आहे. आणि म्हणूनच हंसराज भैया यांचं मी मनापासून अभिनंदन करते आणि खूप खूप धन्यवादही देते.
प्रतिनिधी सतीश अकुलवार, NTV news Marathi, Mul, Chandrapur.